नमस्कार मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील साखरखेडा येथे भव्य शंकरपट स्पर्धेचे आयोजन पार पडलं होतं. या पटात एक जबरदस्त गावरान बैल सहभागी झाला होता, ज्याचं नाव होतं राम. राम सोबत होता पैलवान ग्रुप मेकर आणि पैलवान गणेश बराड यांच्या रॉकी. या जोडीने मैदानावर अशी धाव घेतली की प्रेक्षक थक्क झाले. आपल्या वेगवान दौडीच्या जोरावर या जोडीने तिसरा क्रमांक पटकावला. बोलठी गाडीचा ड्रायव्हर होता शंकर पांडे, ज्याने आपल्या उत्कृष्ट नियंत्रणाने सगळ्यांची मनं जिंकली. खरंच मित्रांनो, या जोडीच्या मैदानावरच्या प्रदर्शन बघून प्रेक्षकांनी टाळ्यांचा वर्षाव केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
लावा जोडी लावा, चला लाईन क्लिअर. पहिलवान ग्रुप मेकर रॉकी आणि राम आहे.
कुठं लागला फाती लावायला बैल पाय फाती.
लाईन क्लिअर. आता आलेली जोडी पाच सेकंद चौतीस पॉइंट मध्ये आलेली आहे. पाच सेकंद चौतीस पॉइंट. हा होता रॉकी आणि सोबत होता राम.